नमस्कार, हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. कसे मंडळी, बघा किती सुंदर अशी आज मधुमालतीला पहिल्यांदा ह्या बादलीमध्ये रिपोर्ट केल्यामुळं झाड अगदी छान बुशी आणि हेल्दी झालेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, खूपच छान फुलं आलेत आणि आता भरपूर कळ्या देखील लागलेल्या आहेत. सगळ्या फांद्यांवर कळ्या आहेत. हे पहा, सगळीकडे कळ्या आहेत अशा. तर आता हे झाड छान भरणार आहे आणि यामध्येच मी एक काकडीचा वेल देखील लावला आहे. तर काकडीचा वेल पण छान आला आहे, पाहू शकताय. अशा प्रकारे आज आपल्या बागेतलं आपण थोडी सहल करणार आहोत. आज खूप दिवसांनी तुमच्याशी बाग शेअर करते आहे मी. पाहू शकताय खूप सगळ्या झाडांना छान कळ्या लागलेल्या आहेत, फुलं लागलेली आहेत. पाहू शकता ही केलेली मी एक टोपियरी आहे, सहजच ट्राय केली होती पण छान झाली आणि दिसते देखील छान. पाहू शकताय तुम्ही. आणि हा आहे बहावा. बहाव्याला उन्हाळ्यात खूप छान फुलं आली होती आणि खूप छान झाड आहे ते, हार्डी आहे आणि परमनंट आपल्या बागेमध्ये राहणार आहे. पुढं आहे आपल्या पर्पल हार्ट. पर्पल हार्टला छान पिंक कलरची फुलं लागतात. पाहू शकताय कळ्या कशा दिसत आहेत त्या गुलाबी रंगाची. सगळीच झाडं अगदी छान आहेत आणि गुलाबाची कटिंग केली होती तर आता गुलाला गुलाबाला देखील बघा छान शूट्स आलेले आहेत. इथं जाई आहे, जाईला देखील आपल्या मस्त कळ्या लागलेल्या आहेत, भरपूर कळ्या आल्यात सगळ्या झाडांवर. आता पावसाळ्यामध्ये खुश आहेत झाडं आपली सगळी पावसामुळं. पाहू शकताय जाईचा वेल भरपूर मोठा आहे आणि भरपूर कळ्या देखील लागलेल्या आहेत. हवा खूप जोरात सुटलेली आहे. इथं आहे आपलं जेडचं प्लांट, पाहू शकताय. हे मी टोपियारी करण्याचा प्रयत्न करते आहे, तर पाहूया कशी होते ती. जंगल हार्ट वाईन, इथं आहे वॉन्डरिंग जिओ आणि मागच्या वर्षीचं दडून बसलेलं हे आपलं एक छोटंसं ॲलोकेशियाचं रोप. पहा, बल्ब्स असतील त्यामध्ये, तर हे रोप आता छान असं फुटवा झालेला आहे याला. खूप खुश झाले मी. अशी देखील कधी कधी निसर्गाची कमाल होत असते. पहा, खूप छान आहे हे ॲलोकेशिया, मोठं मोठं पान आहे याला. आणि इथे आहे आपलं सर्वांचं आवडतं असं आणि हार्डी प्लांट म्हणजे हे पहा, हे आहे रताळ्याचा वेल. याच्यामध्ये बरत रताळी आता भरपूर लागलेली आहेत. जर मी हार्वेस्टिंग केलं एकादशीला तर तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे मी, पण पाहूया आपण, अजून मी ठरवलेलं नाही की एकादशी दिवशी काढायचेत किंवा नाही. तर पहा, भरपूर असं छान याची टोपियारी केलेली आहे. आणि इथं पहा, इथं देखील छान अशी फुलं लागलेली आहेत आपल्या स्पायडर प्लांटला. हे जे नवीन नवीन पप्स येतात हे असे, तर ह्या पप्सलाच देखील फुलं लागतात आणि फुलं येऊन गेली की तिथंच पानफुटी होते आणि नवीन रोपटं तयार होतं. हे पहा किती छान दिसते. आणि हा आपला सर्वात मोठा जेड आहे, कसं छान दिसतंय बघा झाड.
खूप सुंदर वाढला आहे. आणि जितक्या पण मी जेड प्लांटच्या कटिंग लावलेल्या होत्या तेवढ्या सगळ्या सक्सेस झालेल्या आहेत, खूप सगळ्या आहेत. हे मेन झाड आहे आपलं आणि याच्यातूनच मी याचं कॉडॅक्स बघू शकता तुम्ही किती जाड आहे आणि याच्यातूनच मी खूप सगळी झाडं तयार केलेली आहेत आपल्या बागेत. इथं एक गुलाबाचा वेल आहे, सॉरी झाड आहे, हे देखील खूप छान फुटलेलं आहे. आम्ही जेव्हा कोकणात गेलो होतो तेव्हा हे कोकणातून एक झाड आणलं होतं. याला खूप छान वासाची अशी फुलं लागतात. याचं नाव मला माहीत नाही आहे, पण खूप छान वास येतो ह्या झाडाच्या फुलांचा. आता वाचवलेली आपली पांढऱ्या रंगाची जास्वंद पाहू शकता आता किती छान फुटलेली आहे. याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर देखील केलेला होता. खूप खराब झालेली होती, झाड पूर्ण सुकून गेलं होतं, पण आता त्याच्यावर व्यवस्थित लक्ष दिल्यामुळं झाड अगदी छान आलेलं आहे. आता कळ्या देखील लागायला लागलेल्या आहेत. घरामध्ये असायलाच हवं असं एक महत्त्वाचं झाड म्हणजे बांबू प्लांट. तर हा आहे बांबू प्लांट, पाहू शकताय आपण किती छान आणि दाट वाढलेला आहे पहा. आणि हा फक्त थर्मोकॉलच्या कंटेनरमध्ये लावलेला होता, आता खूप छान वाढलेला आहे. पाहू शकताय आपण किती उंच झाला आहे ते. तर बांबू प्लांट आपल्या घरामध्ये नक्की असायला हवा. आता मी काय केलंय की पाऊस लागलाय, प्रत्येक झाडाला पाण्याची गरज असते आणि नैसर्गिक जे पाऊस असतो तो जेव्हा पडतो तेव्हा ते अमृतासमान असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे मी बरीचशी झाडं आता घरातली देखील सगळी गॅलरीमध्ये, टेरेसवर अशा प्रकारे आणून ठेवलेली आहेत. त्यामुळे आता सगळीच झाडं जवळपास बाहेरच आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. पहा इथं मरांटा देखील आहे. मरांटाला किती सुंदर असा कलर आलेला आहे. याचं कलर व्हेरिएशन पाहू शकता. यातच मी छोटंसं ड्रेसिनाचं कटिंग लावलं होतं, आता ते खूप मोठं झालं आहे, हे काढलं पाहिजे. इथं आहे गवती चहा, पाहू शकताय. आणि पामचं झाड तर हे घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये हिरवळीसाठी असणं गरजेचंच आहे. तर हा आहे आपला आरेपाम, पाहू शकताय खूप मोठा असा आहे आणि खूप झाडं आहेत आपल्याकडं आरेपामची. तर पाहू शकताय मी एकाच झाडापासून अनेक अशी झाडं तयार केलेली आहेत. आणि इथं आहे आपला अलामंडा. अलामंडाला देखील भरपूर फुलं येत आहेत, पाहू शकताय आपण. खूप छान भरपूर कळ्या देखील लागलेल्या आहेत इथं, पाहू शकताय. अशा प्रकारे आपला अलामंडाचा वेल हा अगदी छान खुश आहे. हे पहा, खूप छान अशी वेलाला फुलं लागलेली आहेत. हे कुंडीमध्ये लावलेलं आपलं अंजीर आणि या अंजिराला दरवर्षी कमीत कमी चार तरी अंजीर लागतात, परंतु घरातलं अंजीर खाणं आणि विकत आणून खाण्यातला जो आनंद आहे तो वेगळा असतो. तर अशा प्रकारे हे आपलं अंजिराचं झाड आहे. जास्त फळं येत नाहीत. आता मी यावर्षी त्याला मोठी कुंडी करणार आहे, तेव्हा जरा जास्त फळं लागतील. खाली मोठी कुंडी आहे त्यामध्ये भरपूर फळं येतात, पण याला चार ते पाचच फळं येतात. आणि इथं एक अजून बहाव्याचं झाड आहे आणि हे झाड मी बहाव्याचं मी बियांपासून तयार केलेलं आहे. रोड साईड जे झाडं असतात तिथून बिया आणल्या होत्या आणि त्यापासून हे झाड तयार केलेलं आहे.
इथं आहे आपला गोकर्ण. तर गोकर्ण हा पांढरा आणि पर्पल अशा दोन रंगांमध्ये मिक्स आहे. तर पाहू शकता तुम्ही, थोडा पांढरा दिसतोय आणि आतून थोडासा पर्पल दिसतोय. तर मी याला देखील टोपियारी केलेलं आहे, पाहू शकता असं कशी दिसते ही टोपियारी नक्की तुम्ही देखील सांगा. आणि इथं देखील भरपूर फुलं लागलेली आहेत. बिया फक्त येऊ द्यायच्या नाही. बिया आले की झाडाला वाटतं की आपलं आयुष्य जे आहे ते संपत आलंय आणि आपलं सगळं झाड जे लक्ष असतं ते सगळं बिया तयार करणारकडेच लक्ष देतं, त्यामुळं मग झाड आपलं खराब होतं. तर तेवढी काळजी घ्या. सर ड्रेसिनाचं कटिंग पाहू शकताय, छान असे रूट्स तयार झालेले आहेत. इथं पहा, आता हे जुनं झालंय, अगदी छोटंसं डब्यामध्ये मी लावलेलं आहे, दिसतंय का? अगदी छोटासा कंटेनर, साबणाचा कंटेनर आहे, त्यामध्ये देखील झाडं, अगदी तीन झाडं खुश आहेत. तर अशा प्रकारे आपण देखील कमी खर्चामध्ये बगीचा तयार करू शकता. जो काही वेळ असतो आपल्याकडे तो आपल्या छंदांसाठी आपण देऊ शकतो. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी झाडं आहेत ही सगळी. इथं आहे सदाफुली, इथं अरेलिया आहे. अरेलियाला मी एका साईडला दाबून ठेवलं आहे अशा प्रकारे, कारण हवा खूपच सुटते आणि झाड खराब व्हायला लागले. तर पाहू शकता तुम्ही अरेलिया. इथं देखील पाम आहे, इथंही पाम आहे, भरपूर पामची झाडं आहेत. आणि इथं जे आहे हे आहे आपलं लाल चाफ्याचं झाड. आता लाल चाफा कमी झाला येणं, तरी देखील अजून कळ्या आहेत काही, हे पाहू शकताय कळ्या. तर मग आता ह्या चाफ्याला भरपूर पानं आलेली आहेत आणि आता कळ्या कमी झालेल्या आहेत. आणि इथं नवीनच मी लावलेला आहे हा दोडक्याचा वेल. तर दोडक्याचा वेल डायरेक्ट चाफ्यावरून खूप उंचावर गेलाय, पाहू शकता तुम्ही. वरपर्यंत त्याला आता फुलं लागली होती, आज त्याला फुलं नाही आहेत आणि चाफ्याला भरपूर फुलं आहेत तिथं पाहू शकताय तुम्ही. वरती शेंडात तर खूपच आहेत. मी शेवग्याची शेंग, तर शेवग्याच्या शेंगेला लगेचच कीड पडायला लागते पहा. आता याला जरासं औषध मारून घेतलं पाहिजे, म्हणजे ही कीड जी आहे ही निघून जाईल, नाहीतर आपलं झाड सगळं खराब करून टाकेल. तर पाहू शकताय आपण, छान अशी भरपूर फुलं लागलेली आहेत शेवग्याला बघा. आणि हा वेल देखील इथंच वरती चढवलेला आहे मी. बघूया, मी यावर्षी ठरवलंय थोडंसं आपल्या घरातल्या गोष्टींसाठी देखील बागकाम करायचं. हा जो छंद आहे तो खूप सुंदर असा छंद आहे, वेळ कधी जातो कळत देखील नाही. इथं शेंगा बघा मोठ्या व्हायला लागल्यात. अरे वा, इथं तर एक शेंग दडून बसली आहे बघा, छान मोठी व्हायला लागली आहे. याला डफळ म्हणतात आणि मला ही शेंग खूप आवडते म्हणून मी आणली होती. तसंच इथं दुसरा अजून एक आहे वेल, तो लपून बसला आहे, कारल्याचा वेल आहे. इथं मी अश्वगंधाचे बिया टाकल्या होत्या, तर पाहू शकताय इथं अश्वगंधाचं देखील एक रोप आलेलं आहे. हे जे आहे ते अश्वगंधाचं रोप आहे. आणि इथं आहे कारलं.
त्यातच उगवून आले लाल रंगाचं आपल्या सदाफुली. अशा प्रकारे मिक्स गार्डनिंग चालू आहे, कारण कुंड्याच कमी पडतायत सारख्या सारख्या. इथं पण एक आपली पामचं झाड आहे. त्या दिवशी शेअर केलेलं तुमच्यासोबत फायकसची कटिंग कशी केलेली ते, तर पाहू शकताय तुम्ही इथं त्याचा रिझल्ट. आता झाड कसं छान भरलंय, भरपूर कटिंग केल्यानंतर भरपूर फुटवे आलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, पाहू शकताय. आणि हे पहा, इथं एक जादू झालाय वेरिगेटेड फायकसवरतीच. इथं मी एक छोटासा प्रयत्न केला होता की दुसरं कटिंग याच्यावरच ग्राफ्टिंग करण्याचा, तर हे ग्राफ्टिंग जे आहे ते सक्सेस झालेलं आहे. ग्रीन कलरचं ग्राफ्टिंग मी यावर केलं होतं, पाहू शकताय तुम्ही, अगदी छान यशस्वी पार पडले हे. बघा, हे सगळे पानं आहेत ती आहेत वेरिगेटेडची, आणि इथं त्याच झाडावर एक ग्राफ्टिंग आहे ग्रीन कलरचं. तर असे नवीन नवीन प्रयोग आपण आपल्या बागेमध्ये नक्की करू शकतो. या शेंगा बघा भरपूर लागलेल्या आहेत, आता आभाळ आले, हवा देखील खूप सुटली आहे, त्याला भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. आणि ही आपल्या बागेमध्ये सुंदर अशी फुलं फुललेली आहेत, पाहू शकताय तुम्ही. ही फुलं आहेत हंबरजिनियाची. तर पाहू शकताय भरपूर अशी फुलं आहेत त्या झाडाला, आणि खालीपासून अगदी खालीपासून फुलं आहेत त्या झाडाला, पाहू शकताय तुम्ही. हे पहा, याची मी कटिंग करणार आहे यावर्षी आणि नवीन रोपं देखील करणार आहे. इथं आहे जास्वंद, छोट्याशा कुंडीत लावलेली जास्वंद पाहू शकताय तुम्ही, किती छान अशी फुलं आलेली आहे तिला. आणि यातच उगवलेली आहे आपली गावरान सदाफुली. तर पहा किती छान दिसत आहेत झाडं ती. आणि इथं पिवळ्या लिलीला बघा, इथं सीड्स आलेले आहेत, खूप सारे सीड्स जमा केलेत मी. कोणाला जर जरी लागत असतील सीड्स हे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पिवळ्या रंगाची आहे, पांढऱ्या रंगाची आहे आणि गुलाबी रंगाचे माझ्याकडं लिली आहे. तर जुन कोणाला जर हवी असेल तर मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल ही सीड्स. आणि खूप सहजरित्या येणारं हे जे झाड आहे. तर अशा प्रकारे मी हे सीड्स जे आहे तिथं ग्लासमध्ये ठेवून देत आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पहा, हे पावसाळी वातावरण किती सुंदर दिसते आहे. धन्यवाद.